नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, लाडक्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता सोबतच मिळणार, समोर आली मोठी अपडेट. मित्रांनो, लाडक्या बहिणींना दोन हप्त्याचे पैसे एकत्र येण्याची बातम्या समोर येत आहेत आणि हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत बोलायचं झालं तर ही योजना गेल्या वर्षी सुरू झाली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरवर्षी अठरा हजार रुपयांचा लाभ दिला जातोय, म्हणजे दरमहा पंधराशे रुपयांचा लाभ दिला जातोय. आतापर्यंत या योजनेच्या पात्र महिलांना एकूण अकरा हप्ते देण्यात आले आहेत आणि आता पहिल महिला या योजनेच्या पुढील हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. खरं तर या योजनेचा पहिला हप्ता जुलै दोन हजार चोवीसमध्ये मिळाला होता. यानंतर मग प्रत्येक महिन्याला या योजनेचा हप्ता दिला जातोय. आतापर्यंत जुलै, August, September, October, November, December दोन हजार चोवीस आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे दोन हजार पंचवीस या कालावधीमधील एकूण अकरा हप्ते पात्र महिलांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. दरम्यान या मे महिन्याचा हप्ता हा जून महिन्याच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणीच्या खात्यात वर्ग करण्यात आला आहे. दुसरीकडे आता जून महिन्यात संपण्यास अवघे सहा सात दिवस बाकी आहेत. यामुळे जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार हा सुद्धा सवाल महिलांकडून उपस्थित केला जातोय. दरम्यान आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. जून महिना संपण्यास आता फक्त सहा ते सात दिवस बाकी आहेत आणि असे असतानाही जून महिन्याच्या हप्त्याबाबत सरकारकडून कोणतीच घोषणा करण्यात आलेली नाही. यामुळे जून आणि जुलै या दोन महिन्यांचे हप्ते सोबतच दिले जाऊ शकतात आणि हे दोन्ही हप्ते पुढील महिन्यात म्हणजे जुलैमध्ये खात्यात जमा होतील अशी चर्चा सुरू झाल्या आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे असे घडले तर यात नवल वाटण्यासारखे काहीही नाही, कारण की या योजनेच्या माध्यमातून पूर्वी देखील अशा पद्धतीने दोन महिन्यांचे हप्ते सोबत देण्यात आले आहेत. यामुळे जून आणि जुलै या दोन्ही महिन्यांचे पैसे म्हणजेच बारावा आणि तेरावा हप्ता जुलै महिन्यात लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होईल अशी चर्चा सुरू झाल्या आहेत. पण या संदर्भात अजून तरी अधिकृत माहिती हाती आलेली नाही. यामुळे खरंच या योजनेचे दोन्ही हप्त्याचे पैसे जुलै महिन्यात लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील का हा पाहणे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता लाडक्या बहिणी दोन्ही हप्त्याची वाट पाहत आहेत आणि हे दोन्ही हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केले जातील असे आता समोर येत आहे. अपेक्षा करतो मित्रांनो, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.